आम्ही मस्त बाकी खरबूज खात आहे.
शंभू, शांत बस.
आणि इकडे पाहू शकतात वहिनी. कस काय, चांगलं आहे का?
एकदम भारी.
भारी आहे का?
मग.
तर या बाई सोनपापडी बी खात आहे आमची आता.
चांगलं आहे का?
चांगलं आहे का?
टरबूज. एकच नंबर म्हणून.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळचे आता 8 वाजलेले आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तुम्ही बघू शकता ते आमचं घर आहे, म्हणजे गावाकडचं घर आहे. हे काय आम्ही म्हणजे खेड्यागावात राहतो. आणि सकाळी सकाळीचं तुम्ही वातावरण बघू शकता, हे असं आहे. आणि हे आमचं कुत्रा आहे भजा, आणि याचं नाव भजा आहे. तुम्ही बघू शकता ते आम्ही मोरघासच्या पिशव्या भरलेल्या आहे, म्हणजे जनावरांसाठी भरपूर भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता याच्या खाली हे म्हणजे उन्हाना याची पन्नी फाटू नये म्हणून याच्यावरती आम्ही बारदाना आणि चारा टाकलेला आहे. तर म्हणजे हे याला उन्हाना फाटू शकणार नाही आणि हे व्यवस्थितपणे राहील त्याच्यामुळं. आणि तर चला मित्रांनो, आता 10 वाजलेले आहे आणि आता भूक बी लागलेली आहे आणि आता जेवण करायचं. हा?
जेवण करायचं. या जेवायला.
तर या जेवायला मित्रांनो. काय भाजी केली वहिनी?
बटाटा.
तर आता आम्ही सगळेजण बसलेलो आहे. इकडं आमची मम्मी बसलेली आहे आणि आमची सोनपापडी.
सोनपापडी, हाय कर.
चला या मित्रांनो जेवायला. आता हे तुम्ही पहा, बटाट्याची भाजी आहे आणि बाजरीची भाकर. आणि या दोघी आता इकडे जेवत आहे.
चक्की देऊ का?
नाही नाही.
सोनपापडी जेवायला चाल, चल जेवायला पटकन.
सोनपापडी काय जेवण नाही आमची.
चाल ग.
तर मित्रांनो, काल मम्मी त्या गंगापूरला गेलत्या, तर त्यांनी खरबूज आणलेला आहे आणि ते आता आम्ही खाणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात, आता मम्मी आमची कापीत आहे. शंभू, खायचं तुला? हे बघा, सोनपापडी बी बसलेली आहे.
सोनपापडी इकडे बघ.
आणि वहिनीच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तरी वहिनी आता भांडे घासायला गेले आहे. खायचंय का? खायला खाते. तर आता हे पहा, सोनपापडी खाऊ राहिली.
खायचं नाही? तर आता मस्त बाकी आम्ही आता खातो याला सगळेजण. म्हण ना, या म्हणा खायला.
या खरबूज खायला.
तर आमची मम्मी म्हणून राहिली या सगळे खायला. चला आता आम्ही मस्त बाकी खरबूज खात आहे.
शंभू शांत बस.
आणि इकडे पाहू शकतात वहिनी. कस काय, चांगलं आहे का?
एकदम भारी.
भारी आहे का?
मग.
तर या बाई सोनपापडी बी खात आहे आमची आता.
चांगला आहे का?
चांगला आहे का?
टरबूज एक कसं म्हणून ना.
तर मित्रांनो, या सगळेजण खायला. आलेलो आहे आम्ही वावरात. म्हणजे वावरात जे आम्ही यंदा कांदे लावले होते ना, तर ते रात्री स्प्रिंकलर चालू होतं, त्याच्यामुळं आम्ही पाहिलेलं आलेलो आहे. आणि म्हणजे मस्त बाकी भरलेले आहे आता कांदे बी. तर यंदा म्हणजे थोडेच कांदे लागल्या गेलेले आहे, कारण पाऊस कमी असल्यामुळे पाणी फारच कमी आहे. आणि ते पण म्हणजे स्प्रिंकलरवरच चालू आहे भरायचे. हे बघू शकता. म्हणजे आता हे कांदे आता जवळजवळ 3 वाराचे कांदे झाले आहे. आणि याच्यात आता मस्तपैकी गोल बी मारलेला आहे आम्ही, तुम्ही बघू शकता. म्हणजे याच्यात आता गवत बिवत काहीच नाही. मित्रांनो, आता मस्त बाकी बोरीच्या झाडाखाली आलेलो आहे आणि आता हे आम्ही बोरं खात आहे. हे बघा, मस्त बाकी बोरं आहे आता आणि बोरं ही फार लागलेली आहे बोरीला, हे बघू शकता. मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजले आणि आता गाया पाणी पाजण्यासाठी ही बघा बादली घेतली आता आणि गाया पाणी पाजासाठी आता हे पाणी घेऊन राहिलं हौदातनं. तर हे बघा, ऊन पडलेलं आहे आणि आता गायांना पाणी पाजित आहे. आणि मित्रांनो, आत्ताच वावरामध्ये आलो आणि आता हे जे काल स्प्रिंकलर जोडेल होतं ना, तर त्याला आज पलटी मारायची आहे. आणि 4 वाजता आता लाईट येईन, आता वाजले 3:30. तर आता मी हे पलटी मारीत आहे.
आता हे कालचं भरेल आणि आता असं इकडं जोडायचं आहे आता. आणि शेतकऱ्याचे कामं म्हणले की शेतकऱ्याचं काम एक संपलं की एक चालूच असतं, म्हणजे बंद नसतं, चालूच असतं. तर मित्रांनो, आता लाईट आली आली आहे आणि आता मी आपली जी बोरची मोटर आहे ना ती चालू करतो हा. तर तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, आता मोटर चालू केलेली आहे आणि आता जे आपण स्प्रिंकलर जोडतो ना ते बी आता चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकतात, असं मस्त बाकी स्प्रिंकलर उडू राहिला ना. आणि हे आता म्हणजे काय एवढं लय पाणी नाही आपल्याला, तर 1-1.5 तास चालू शकतं आता हे पाणी. हे बघा, आता आपला बोरचं पाणी आहे असं चालतंय, म्हणजे एवढा आता कंटिन्यू चालन तो उन्हाळ्यात सुद्धा. तुम्ही पाहू शकतात, एवढा आता हा कंटिन्यू चालन. तर मित्रांनो, आता आलो आहे खड्या वावरात आणि खड्या वावरात म्हणजे आता तुम्ही म्हणशान लय काम आहे. तर आता परत या स्प्रिंकलरची आपल्याला पलटी मारायची आहे आणि याची लाईट आता सकाळची आहे, म्हणजे रात्री 12 वाजता लाईट येईन याची. आणि आता ही पलटी डायरेक्ट इकडे टाकायची आपल्याला, म्हणजे आता एका पलटीमध्ये हे सगळं भरायचं होऊन जाईल. तर आता ही पलटी मी याला पलटी मारितो. आणि शेतकऱ्याचं काम कधीच संपत नाही, एक ना एक काम चालूच असतं. तर मित्रांनो, आता आलो आहे परत वावरामध्ये, कारण की आता म्हणजे आपले जे स्प्रिंकलर जोडलं होतं ते चांगल्या प्रकारे भरलं की नाही ते पाण्यासाठी आलतो. तो आता मस्त बाकी असं पाणी तुंबलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं मस्त बाकी आता पाणी तुंबलेलं आहे. आणि आता आपण थोड्या वेळात याला बंद करणार आहे, कारण की वाफ्यामध्ये आता पाणी तुंबलेलं आहे. हे पाहू शकतात तुम्ही मस्त बाकी. आणि संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळं मस्त बाकी आता पाणी चाललं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.